गेली 10-12 दिवसापासून भात शेतीसाठी लागवडीयोग्य पाऊस झाल्याने कल्याण तालुक्यातील शेतीच्या कामांना वेग आला आहे. खरीप हंगामात कल्याण तालुक्यात साधारणतः 60,000 हेक्टर क्षेत्रावर भात पिकाची लागवड केली जाते. तर कल्याण तालुक्यातील काही भागात धान, नागली, बरही, नर्सरी व भाजीला लावण्याची कामे अंतिम टप्प्यात आली आहेत. तर काही भागात आता ही कामे वेगाने सुरू झाली आहेत. मागील 10 ते 12 दिवसापासून जिल्ह्यात पावसाने काही प्रमाणात हजेरी लावली आहे. परंतु रात्रभर कोसळणाऱ्या पावसामुळे आता शेतात पाणी साचले आहे. जागोजागी नदी, नाले व ओढे दुथडी भरून वाहू लागले आहेत. तर तालुक्यातील काळू भातसा नदीवरील पूल पाण्याखाली गेले आहेत. यामुळे तालुक्यात भात शेती लागवडीसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. रात्रभर कोसळणाऱ्या पावसाने सकाळी रविवारी उसंत घेतली आहे. शेतात साचलेले पाणी ही जमिनीत मुरले आहे. त्यामुळे आता शेतीच्या कामांना वेग आला असून त्यासाठी शेतकऱ्याची लगबग सुरू झाली आहे. भात शेतीच्या पिकाची लागवड, उखळण व मशागतीच्या कामांना वेग आला आहे. शेतकरी वर्गाकडून एकमेकांना मदत करत शेतीची कामे उरकली जात असल्याचे चित्र तालुक्यात दिसून येत आहे.